नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रावेची एक म्हाडाची साईट व्हिजिट बघणार आहोत. प्रोजेक्टचं नाव आहे Dolphin Palms आणि सी, डी आणि ई विंगमध्ये आपल्याला म्हाडाचे फ्लॅट्स असणार आहेत आणि योजना क्रमांक आहे 863B आणि 863A. म्हणजे एमध्ये 1 BHK आहेत आणि बीमध्ये 2 BHK आहेत. तर मला जास्त इंटरेस्ट 2 BHKचे सांगण्यामध्ये असतो, त्यामुळे सगळ्यात आधी मी तुम्हाला 2 BHKचे डिटेल्स सांगते. कॅटेगरीज SC, ST, ex serviceman आणि SG आणि GP याच्यासाठी आहेत अलॉट केलेले. बिल्डअप एरिया आहे 95.91 स्क्वेअर मीटर, म्हणजे हा जवळपास 1000 स्क्वेअर फीटच्या आसपासचा ह्याचा बिल्डअप एरिया आहे आणि कार्पेट एरिया 46.97 स्क्वेअर मीटर, म्हणजे हा साधारणतः होतो 505 वगैरे स्क्वेअर फीटचा अंदाजे हा कार्पेट एरिया येईल तुम्हाला स्क्वेअर फीटमध्ये. कॉस्ट आहे 31,91,500, म्हणजे जवळपास 32 लाख अमाऊंट आहे आणि तुम्हाला याची अनामत रक्कम भरायची आहे 20,000. टोटल 14 फ्लॅट्स अवेलेबल आहेत आणि थोडासा हायर साईडला आहे, पण फ्लॅटही तसंच आहे, छान आहे लेआउट. मला म्हणजे खूप जास्त आवडलं, त्यामुळे तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि याचा रेराचं डिटेल्स जे आहेत तर ते हाऊसिंगवरती बघितलं तर, कारण त्यांचा प्रायव्हेट जो प्रोजेक्ट आहे तर त्याच प्रोजेक्टमध्ये आपल्या म्हाडाचे फ्लॅट्स असणार आहेत, त्यामुळे प्रायव्हेटचे जे काय त्यांची पजेशन डेट आहे ती रेरावरती मार्च 2027 आहे, म्हणजे साधारण 2 ते 3 वर्ष आहेत अजून पुढे. तर तुम्हाला थोडंसं वेट करावं लागणार आहे, पण प्रोजेक्ट छान आहे, त्यामुळे ज्यांना भरायचं आहे, जे भरू शकतात त्यांनी नक्की भरावा ह्या प्रोजेक्टसाठी फॉर्म. आणि तुम्हाला आता लेआउट दाखवते, सोबत साईट व्हिजिटसुद्धा दाखवणार आहे. तर त्याच्या आधी आपण 1 BHKचे डिटेल्स बघूयात. तर इथे बघा, आता तुम्हाला 1 BHKचं जो योजना क्रमांक आहे तो आहे 863A, Dolphin Palms wing C D E, Ravet 1 BHK, category ओपनसाठी आहे, 86.88 स्क्वेअर मीटर आणि कार्पेट एरिया 40.57 स्क्वेअर मीटर. कॉस्ट आहे 28,91,100, म्हणजे जवळपास हे पण 29 लाखाची अमाऊंट आहे आणि अनामत रक्कम 20,000 भरायची. टोटल एकच घर अवेलेबल आहे आणि ते सुद्धा आठव्या फ्लोअरवरती आहे आणि त्याचं लेआउट जे आहे तर ते तुम्हाला आता मी दाखवते. तर इथे बघा, हे लेआउट आपल्याला म्हाडाच्या वेबसाईटवरतीच मिळणार आहे आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्हीसुद्धा ओपन करून बघू शकता. योजना क्रमांक टाकले की खाली लेआउट, लोकेशन हे सगळे डिटेल्स आहेत. तर इथे बघा, तुम्हाला कॉर्नरचा जो 1 BHK flat दिसत आहे, C803 नंबरचा आहे. हा आठव्या मजल्यावरचा तिसऱ्या नंबरचा फ्लॅट, तो 1 BHK असणार आहे. आणि ते डायमेन्शनसुद्धा आहेत. आता मी कुठलेही डायमेन्शन वाचून नाही दाखवते, फक्त तुम्हाला हायलाईट मार्क करून दाखवते की हा तो 1 BHK flat आहे. आणि आता तुम्हाला इथे 2 BHKचं लेआउट दाखवते आणि हे जे सेम लेआउट आहे 2 BHKचं, सातव्या फ्लोअरपर्यंत सेम असणार आहे.
आणि प्रत्येक फ्लोअरवरचा 3 नंबरचा जो फ्लॅट आहे तर तो म्हाडाचा असणार आहे. इथे बघा, 103, 203, 303, 403, 5, 6, 703पर्यंत सगळे 7 फ्लोअरपर्यंतचे सगळे जे आहे 3 नंबरचे फ्लॅट ते 2 BHK आहेत आणि 803 जो आहे तर तो 1 BHK आहे. तर असे लेआउट असणार आहेत. तर आता आपण ॲक्च्युअल साईटचा व्हिडिओ बघूया. बाल्कनी वगैरे आहे ना हे?
सॅम्पल फ्लॅट आहे.
ओके, म्हणजे सेमच असणार आहे आपल्या ह्याचं प्रायव्हेटसारखंच आहे, फक्त एरिया चेंजेस.
थोडं चेंजेस राहील, एरिया सेम राहील.
अच्छा,
अच्छा, उधर खेल रहे थे, पूछना पड़ेगा ना.
म्हणजे सेम आहे, अम्युनिटीज ऊपर आहे.
एक, दो, तीन, चार, पाँच टावर ना.
बडा आहे ना प्रोजेक्ट. तर आत्ता मी तुम्हाला जो फ्लॅट दाखवत आहे हा त्यांचा प्रायव्हेट फ्लॅटचा सॅम्पल फ्लॅट आहे. परत एकदा ऐकून घ्या, प्रायव्हेट फ्लॅट जो असणार आहे तर तो त्यांचा सॅम्पल फ्लॅट त्यांनी इथे रेडी करून ठेवलेला आहे लोकांना बघण्यासाठी. पण हा फ्लॅट मी तुम्हाला का शेअर करत आहे, कारण की सेम लेआउट आपल्या म्हाडाच्या फ्लॅटचं सुद्धा आहे, फक्त डायमेन्शन बदल आहेत, नाहीतर लेआउट सेमच आहे. आणि म्हाडाच्या फ्लॅटचे जे डायमेन्शन आहेत, रिअल डायमेन्शन, ते तुम्हाला आधीच मी व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. त्यामुळे फक्त तुम्हाला एक आयडिया असावी की कशा टाईपचा फ्लॅट असेल, तर त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि एक कमेंटसुद्धा आली होती की मी शॉर्ट व्हिडिओ शेअर केला की व्ह्यूजसाठी काहीही टाकायचं का, तर तसं काही नाही आहे. जी काही इन्फॉर्मेशन तिकडे मला साईटवरती मिळते आणि जेव्हा ती मला खरी आहे असं माहिती असतं तेव्हाच मी तुमच्यासोबत ते शेअर करते. मी असंच कोणत्याही व्ह्यूजसाठी व्हिडिओ शेअर करत नाही, तुम्हालाही माहिती आहे, कारण एवढा वेळ पण नाही की नुसते तिथे व्ह्यूज मिळवण्यासाठी व्हिडिओ शेअर करायचे. सगळ्यात जास्त तर तुम्हाला माहिती खरी मिळावी त्यासाठी व्हिडिओ शेअर करत असते. माझ्याकडे आत्ता भरपूर साईट व्हिजिट आहेत, पण व्हिडिओज मला ॲक्च्युली शेअर करायला वेळ मिळत नसतो. पण ठीक आहे, जे काही टॉप प्रोजेक्ट्स आहेत, छान प्रोजेक्ट आहेत, ते तुमच्यासोबत मी अजून 2-3 दिवसामध्ये शेअर करणार आहे. हे बघा, इथून डायनिंग एरिया वगैरे झाल्यानंतर आतमध्ये आल्यानंतर हे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे आणि मस्त असं टाईल्स वगैरे लावून रेडी करून ठेवलेलं आहे. बघा, इथे एरियासुद्धा दाखवलेला आहे. हा प्रायव्हेटचा फ्लॅट आहे, परत एकदा सांगते, हा प्रायव्हेटचा फ्लॅट आहे, म्हाडाचा फ्लॅट नाही आहे. जस्ट तुमच्या आयडियासाठी मी हा शूट करत आहे. हा आहे गेस्ट रूम म्हणा किंवा स्टडी रूम म्हणा, चिल्ड्रन्स रूम, किड्स रूम, काही तुम्ही म्हणू शकता. तर ही ती बेडरूम आहे, सेकंड बेडरूम. हे बघा, इथे चिल्ड्रन्स बेडरूम दिलेले 10 बाय 10ची आहे, 10.8 आहे म्हणजे. आणि आता तुम्हाला मास्टर बेडरूम दाखवते. मस्त असं फ्लॅट रेडी करून ठेवलं आहे त्यांनी, खूप छान वाटलं मला, त्यामुळे तुमच्यासोबत पण शेअर करते.